हल्ली प्रत्येक जण मुखवटा घेऊन वावरतोय. आपण नेमके कसे आहोत हे स्पष्टपणे कोणीही सांगत नाही. आपण किती नम्र आहोत, आपण किती प्रेमळ आहोत, आपणच किती मेहनत करतो, आपणच प्रत्येकासाठी किती काही गोष्टी करतो, हेच प्रत्येकाला सांगायचं आहे. पण आपल्यामध्ये किती मत्सर आहे किंवा आपण किती असुरक्षित आहोत हे कोणालाही दाखवायचं नाहीये. बऱ्याचदा आपली फसवणूक आपल्या जवळच्या लोकांकडूनच होते किंवा आपल्या आजूबाजूला वावरणारे लोकच आपली निंदा करत असतात. आणि म्हणूनच या मुखवट्या मागचे चेहरे ओळखणं आपल्याला शिकायचं आहे. कसं, तेच आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण, आणि दर आठवड्याच्या मंगळवारी, गुरुवारी आणि रविवारी आपल्या चॅनलवरती दुपारी सव्वा बारा वाजता व्हिडिओ येत असतो. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या शेजारचं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. तर सर्वात पहिली गोष्ट आपल्याला शिकायची आहे ती म्हणजे निरीक्षण कौशल्य. समोरचा व्यक्ती आपल्यासोबत जे बोलतोय, आपल्याला जे सांगतोय ते आणि त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरील हावभाव एकसारखे आहेत का हे पडताळून बघायचं. बऱ्याचदा काय होतं की आपल्यासोबत बोलणारा व्यक्ती हा सांगत एक असतो, पण त्याच्या चेहऱ्यावरचे भाव खूप वेगळे असतात. दुसरी गोष्ट म्हणजे समोरचा व्यक्ती उगाचच ओढून ताणून आपल्याशी चांगलं बोलण्याचा प्रयत्न करतोय का? काही लोक उगाचच विनाकारणच छान वागण्याचा प्रयत्न करतात, ते तसे नसतात, पण काही कारणास्तव त्यांना आपल्यासोबत नातेसंबंध टिकवून ठेवायचे असतात आणि म्हणूनच आतमधून आनंदी नसून देखील, आतमधून ते आपले हितचिंतक नसतात, पण तरी देखील ते आपल्यासोबत खूप जास्त ओढून ताणून चांगलं वागण्याचा प्रयत्न करतात. ते इतरांसोबत खूप वेगळं वागत असतात आणि आपल्यासोबत खूप वेगळं वागतात. मग इतरांसोबतचं चांगलं वागणं आणि आपल्यासोबतचं चांगलं वागणं ह्यामध्ये सुद्धा आपल्याला फरक दिसून येतो. आपल्याला ते उगाचच खोटं खोटं आहे याची जाणीव होते. काही लोक आपल्याकडून बऱ्याचशा गोष्टी मुद्दाम जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतात. ठराविक वेळेपर्यंत ते छान वागतात, ठराविक वेळेनंतर त्यांचं वागणं बदलतं. एकच व्यक्ती आपल्यासोबत वेगळं वागते, इतरांसोबत वेगळं वागते. एकच व्यक्ती आपल्यासोबत काही कालावधीपुरतं वेगळंच वागते, ठराविक कालावधीनंतर तिचं वागणं बदलतं. खूप जास्त त्यांनी आपल्यासाठी केलेलं आहे, ते जर आपल्या आयुष्यामध्ये नसतील तर आपण काहीच करू शकलो नसतो, हे सतत आपल्याला त्यांच्या बोलण्यामधून ऐकायला मिळतं. उगाचच ओढून ताणून स्मितहास्य त्यांच्या चेहऱ्यावरती आलेलं आपल्याला जाणवतं. व्यक्ती कशी वागते, काय आपल्याला सांगते, ते या सगळ्या गोष्टींचं आपल्याला निरीक्षण करायचं आहे. आपल्याला त्यांनी दिलेला जो सल्ला आहे तो योग्य आहे का हे सुद्धा पडताळून पाहायचं आहे. समोरचा व्यक्ती आपल्यासोबत कोणत्या प्रकारचे संबंध ठेवतोय, आर्थिक, भावनिक की कसे, हे सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचं आहे. ज्या लोकांच्या भावना आपल्याबद्दल सकारात्मक असतात त्यांच्या चेहऱ्यावर मोठं छान खळखळून हसू असतं, त्यांच्या कपाळावर आठ्या नसतात. त्यामुळे समोरचा व्यक्ती बोलत असताना, तो आपल्याला काहीतरी सांगत असताना तो शांत आहे का, निवांत आहे का, का तो उगाचच ऍक्टिंग करण्याचा प्रयत्न करतोय, हे आपल्याला जवळून पाहायचं आहे, जाणून घ्यायचं आहे. समोरची व्यक्ती आपल्याशी एकांतामध्ये कशी वागते आणि सर्वांसमोर कशी वागते याचा सुद्धा आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि जर आपल्याला समोरच्या व्यक्तीमध्ये काहीतरी वेगळं जाणवत असेल, त्याचं वागणं काहीतरी वेगळं जाणवत असेल, आपण बोलत असताना आपल्याकडे तिरक्या नजरेने बघणे किंवा आपण बोलत असताना आपल्याला मध्ये मध्ये तोडणे, आपल्याला महत्व न देणे, वेगळाच विषय काढणे, या अशा घटना जर आपल्यासोबत एखाद्या व्यक्तीकडून घडत असतील तर अशा लोकांपासून आपल्याला सावध राहायचं आहे. आपल्या बोलण्याकडे, आपल्या वागण्याकडे, मुळातच आपल्या अस्तित्वाकडे हे लोक खूप सहज पद्धतीने दुर्लक्ष करतात, आपल्याला चिडवण्याचा प्रयत्न करतात, आपल्याला राग येईल असं मुद्दाम काहीतरी वागतात आणि मग तिथे आपला कंट्रोल सुटतो. पण असं न करता आपल्याला फक्त निरीक्षण करायचं आहे आणि त्या निरीक्षणातून त्या व्यक्तीसोबत आपण वागताना कसं वागायचं, त्यांना किती महत्व द्यायचं याचा डिसिजन आपण घ्यायचा आहे. प्रत्येकच वेळेला रिॲक्ट होणं गरजेचं नाही, तर काही वेळेला निरीक्षण करून पुढे जाऊन आपल्याला त्या व्यक्तीशी कसं वागलं पाहिजे याचा विचार आपण शांतपणे केला पाहिजे. काही वेळेला इग्नोर करणं, दुर्लक्ष करणं, त्यांच्या अस्तित्वालाच नकार देणं या गोष्टी आपल्या सकारात्मक वलयासाठी खूप चांगल्या असतात. जितकं आपण त्यांना एंटरटेन करणार आहोत, आपली जी मानसिक शांतता आहे ती कमी होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला निरीक्षण कौशल्यांमधून आपल्या वागण्यामध्ये, आपल्या व्यक्तिमत्वामध्ये बदल घडवून आणायचे आहेत. अशा लोकांच्या हो मध्ये हो फक्त आपल्याला मिसळायचं आहे आणि शेवटी आपल्याला जे करायचं आहे, जसं वागायचं आहे तसंच आपण करणार आहोत. त्यांना किती महत्व द्यायचं आहे, कधी महत्व द्यायचं आहे याचा सुद्धा निर्णय आपल्याला शांतपणे घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे श्रेष्ठत्व गाजवणारे लोक आपल्याला ओळखायचे आहेत. बऱ्याचदा बघा, हे असे जे लोक असतात हे त्यांच्या त्यांच्याच कल्पना विश्वामध्ये गुंग झालेले असतात, त्यांचे त्यांचेच विचार चक्र चालू असतात, त्यांचं त्यांचंच एक वेगळं जग असतं आणि ज्या गोष्टी घडलेल्या नाहीयेत त्या गोष्टींचा सुद्धा ते विचार करत असतात, थकत असतात आणि त्यामुळे इतरांना त्याचा प्रचंड त्रास होत असतो. आपली बाजू समोरच्या व्यक्तीला पटवून देण्यासाठी ते अगदी काहीही करू शकतात आणि मीच किती योग्य आहे, मीच किती सगळं करतो किंवा करते आणि आपल्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीचं क्रेडिट त्यांना घ्यायचं असतं. अशा लोकांपासून आपल्याला सावध राहायचं आहे. समोरच्याच्या वेळेचा किंवा समोरच्याच्या भावनांचा असे लोक अत्यंत सजगपणे, छानपणे अनादर करतात.
ते फक्त आपल्याला कळतं की समोरचा व्यक्ती आपल्या वेळेचा अनादर करतोय, ते इतरांना कळत नाही. असे लोक खूप घातक असतात. ते स्वतःची मतं आपल्यावरती काहीही करून लादण्याचा प्रयत्न करतात. प्रत्येकाच्या कामामध्ये लुडबुड करण्याचा प्रयत्न करतात. प्रत्येक वेळी त्यांना अटेन्शन हवं असतं. मीच किती योग्य आहे, मीच किती श्रेष्ठ आहे, हेच या लोकांना प्रत्येक स्टेपवरती प्रूफ करायचं असतं. सतत आपल्या कामाबद्दल, सतत आपल्या व्यापाबद्दल या लोकांना समोरच्या व्यक्तीला सांगायचं असतं. आणि मुळात तसं बघायला गेलं तर त्यांचा व्याप किंवा त्यांचं काम हे खरंच तितकं मोठं नसतं, पण तरी देखील त्यांना हे सतत पटवून द्यायचं असतं की मीच किती व्यापामध्ये आहे, मीच किती कामामध्ये आहे. मग तिथे आपल्याला राग येतो, आपल्याला असं वाटतं की अरे आपण इतकं करतो पण आपण कधीच बोलून दाखवत नाही, पण समोरची व्यक्ती एवढीशी गोष्ट करून देखील त्याचा किती कांगावा करते. पण अशा वेळेला लक्षात घ्या की आपल्याला त्यांच्यासारखं व्हायचं नाहीये. आपलं जे काम आहे ते इतरांना दिसणार आहे. आपण जे करतोय हे प्रत्येकाला कळत असतं, प्रत्येकाला दिसत असतं. कोण कसं आहे, कोण किती काम करतंय, कोण उगाचच बोलतंय आणि कोण खरंच व्यस्त आहे कामामध्ये, हे प्रत्येकाला समजत असतं. काही लोकांना ते मान्य करायचं नसतं, तर काही लोक ते मान्य करतात आणि वेगळे होतात किंवा अशा लोकांपासून दूर होतात. मग आपल्याला तिथं स्वतःला प्रूफ करायचं नाहीये, आपल्याला फक्त या श्रेष्ठत्व गाजवणाऱ्या लोकांपासून सावध राहायचं आहे. ते काय म्हणतायत हे फक्त आपल्याला शांतपणे ऐकून घ्यायचं आहे. त्यांना अटेन्शनची गरज असते, त्यांना ते अटेन्शन द्यायचं आहे आणि आपल्याला स्वतःला सुरक्षित ठेवायचं आहे. कारण आपण जर त्यांना त्यांच्यापेक्षा आपण किती काम करतोय किंवा ते काहीच काम करत नाहीयेत पण उगाचच बोलून दाखवतायत, उगाचच आपलं श्रेष्ठत्व सांगतायत, हे सांगण्याचा किंवा हे पटवून देण्याचा प्रयत्न केला तर तिथे आपला प्रचंड वेळ वाया जाणार आहे, ते नातं उगाचच खराब होणार आहे. मुळातच काही नात्यांमध्ये खरंच काही अर्थ नसतो, ती नाती फक्त आपल्या सोबत असतात, आपल्याला त्यांना पुढे घेऊन जायचं असतं, ती एक आपली जबाबदारी असते आणि आपण ते प्रेमाने करूयात. आपण अशा लोकांना वाईट म्हणायचं नाहीये, अशा लोकांसोबत फक्त आपल्याला डील करायला शिकायचं आहे. काही लोकांपासून आपल्याला ठराविक अंतर ठेवायचं आहे, काही लोकांपासून आपल्याला दूर व्हायचं आहे. प्रत्येक नात्याला आपल्याला त्या त्या हद्दीपर्यंतच ठेवायचं आहे. कोणाला कोणती हद्द द्यायची आहे हे आपण शांतपणे विचारपूर्वक त्याचा निर्णय घ्यायचा आहे आणि त्यानुसार आपल्याला प्रत्येक नात्याचं सॉर्टिंग करायचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे फसवणुकीचे संकेत आपल्याला ओळखायचे आहेत. काही लोक उगाचच आपल्याशी खूप छान वागतात, उगाचच आपल्याला महत्व देतात, उगाचच आपल्या मागे पुढे करतात. त्यावेळेला समजून घ्या की त्यांचा काहीतरी उद्देश असतो. एकतर त्यांना आपल्याकडून काहीतरी हवं असतं किंवा मग त्यांना इतरांना काहीतरी दाखवायचं असतं, काहीतरी जाणून द्यायचं असतं, सांगायचं असतं. मग जेव्हा अचानक कोणीतरी आपल्यासोबत खूप चांगलं वागतंय त्यावेळेला तिथे डिस्टन्स मेंटेन करा, तिथे त्यांच्या त्यांच्या वागण्याला भुरळून जाऊ नका. म्हणजे मुळातच माणसाला अ, त्याचं कोणीतरी सतत कौतुक केलेलं आवडतं. पण आपल्याला इथे सावध राहायचं आहे. कोणीही कितीही आपल्या मागे पुढे केलं, कोणीही कितीही आपलं कौतुक केलं, उगाचच अवाजवी कौतुक, वरवरचं कौतुक आपलं जर कोण करत असेल, उगाचच अति जास्त कोण आपल्याशी छान वागत असेल, तर तिथे स्वतःला थोडंसं दूर ठेवा, तिथं थोडंसं डिस्टन्स मेंटेन करा. काय होतं की एखादं सत्य असतं आणि त्या सत्यापासून, त्या घटनेपासून समोरच्या व्यक्तीला आपल्याला भरकटवायचं असतं, आपल्याला त्या सत्यापासून त्याला दूर ठेवायचं असतं, तिथपर्यंत आपल्याला जाऊ द्यायचं नसतं. आणि म्हणूनच असे लोक आपल्याशी अत्यंत छान वागण्याचा प्रयत्न करतात, आपल्याशी उगाचच जवळीक साधण्याचा प्रयत्न करतात. आपल्या कामामध्ये त्यांना व्यत्यय आणायचा असतो किंवा मग काही गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचू द्यायच्या नसतात किंवा मग ते काहीतरी वाईट वागत असतात, त्याचं त्यांना गिल्ट असतं आणि ते गिल्ट त्यांच्या मनामधलं कमी व्हावं म्हणून देखील असे लोक उगाचच चांगलं वागण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे त्यांना असं वाटतं की अरे हा ठीक आहे, आपण एखादी वाईट गोष्ट, चुकीची गोष्ट केलेली आहे, पण तरी देखील आपण इतकं छान वागतोय, मग एखादी माझ्या हातून चूक झाली तर होऊ देत, हरकत नाही, पण आपण इतकं चांगलं तर या व्यक्तीसोबत वागतोय. हे जे त्यांचं गिल्ट असतं हे त्यांना कमी करायचं असतं आणि म्हणून देखील ते आपल्याशी उगाचच चांगलं वागण्याचा प्रयत्न करत असतात. काही लोक खोटं बोलण्यामध्ये, खोटं वागण्यामध्ये, अनेक गोष्टी लपवण्यामध्ये, इकडे एक सांगायचं तिकडे एक सांगायचं, ह्या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये खूप पटाईत असतात. आपल्याकडून बऱ्याच गोष्टी वधवून घेण्यामध्ये खूप पटाईत असतात. त्यावेळेला आपल्याला त्यांच्यापासून सावध राहणं गरजेचं आहे. आपल्या आजूबाजूला असे लोक आहेत का किंवा आपणच असे आहोत का याचा सुद्धा आपल्याला पडताळा करायचा आहे, याचा सुद्धा आपल्याला आढावा घ्यायचा आहे. आणि चौथी गोष्ट म्हणजे व्यक्तिमत्वातील खाणाखुणा आपल्याला ओळखायच्या आहेत. समोरच्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व कसं आहे. बऱ्याचदा बघा, आपण आयुष्याकडून किती शिकलोय, आपण किती बदललोय हे समोरचा व्यक्ती सांगत असतो, पण मुळात बघायला गेलं तर तसं काहीच नसतं. काही लोक बोलतात एक, वागतात एक, पण या दोन्ही मधला डिफरन्स काय आहे हे आपल्याला निरीक्षणामधून समजणार आहे. सुरुवातीला आपण पाहिलं की प्रत्येक व्यक्तीचं आपल्याला निरीक्षण करायचं आहे आणि त्या निरीक्षणामधून तो व्यक्ती खरा कसा आहे तो समोर येणार आहे, त्या व्यक्तीचं खरं रूप आपल्यासमोर येणार आहे. मग तिथे आपल्याला त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वातल्या ज्या काही ठराविक खाणाखुणा आहेत, म्हणजे ठराविक व्यक्तीमध्ये काही दोन तीन विशिष्ट असे प्रकार असतात, विशिष्ट असं त्याचं वागणं असतं की ते कधीही बदलणार नाहीये. काही लोक उगाचच मोठं मोठं बोलत असतात, काही लोक उगाचच श्रेष्ठत्व गाजवत असतात, काही लोक आपण किती बदलतोय, आपण किती चांगलं वागतोय हेच सतत पटवून देण्याचा प्रयत्न करत असतात. जे प्रभावशाली व्यक्तिमत्व असणारे लोक असतात ते ताणतणाव उत्तम मॅनेज करू शकतात, ते त्यांचं स्ट्रेस छान मॅनेज करू शकतात. पण जे लोक मुळातच मी किती छान आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत असतात त्यांच्यावर जरा जरी वाईट परिस्थिती आली किंवा त्यांच्यावर जरा जरी ताण आला तरीही ते अकांड तांडव करायला सुरुवात करतात. एक टेस्ट जर तुम्हाला करायची असेल तर समोरच्या व्यक्तीची उगाच छोटीशी मस्करी करून बघा. जर थोडीशी मस्करी केल्यानंतर ते शांतपणे, संयमाने हसून ती गोष्ट घेत असतील, ती मस्करी घेत असतील, तर समजून जा की हे लोक प्रभावशाली आहेत. पण जर अगदी किरकोळ, अगदी छोटी जरी मस्करी, छोटी जरी चेष्टा आपण केली तर आपण त्यांच्यावर किती टीका करतोय असं जर त्यांना जाणवत असेल तर लक्षात घ्या की हे लोक उगाचच दाखवण्याचा, उगाचच काहीतरी आतमध्ये आहेत आणि उगाचच वरती काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. मग एकतर आपल्या आजूबाजूला वावरणारे लोक प्रभावशाली असतील, प्रत्येक परिस्थितीला उत्तमपणे सामोरे जात असतील, किंवा मग दुबळे असतील. जरा जरी ताणतणाव आला तरी देखील ते अकांड तांडव करत असतील किंवा उगाचच फालतूच्या गोष्टी ते लक्षात ठेवत असतील, वर्षानुवर्षे त्यांच्या डोक्यामध्ये या गोष्टी असतील, त्याच्यावर ते सातत्याने विचार करत असतील आणि जेव्हा आपण त्यांच्याशी एखादी गोष्ट नकळतपणे किंवा सहजपणे वागतो किंवा त्यांना काहीतरी सांगतो त्यावेळेला ते लोक या गोष्टी, आपलं जे विचारणं आहे, आपलं जे वागणं आहे ते दुसरीकडेच कुठेतरी रिलेट करतात आणि मग तिथे उगाचच नात्यांमध्ये ताणतणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे आपल्या आजूबाजूला वावरणाऱ्या लोकांचा अभ्यास असणं खूप जास्त गरजेचं आहे. पाचवा प्रकार म्हणजे विषारी लोक. ठराविक कालावधीनंतर काही लोकांचा वेगळाच चेहरा आपल्या समोर येतो. सुरुवातीला ते आपल्याशी खूप छान वागतात, पण जसा वेळ जाईल तसं त्यांच्या एक एक गोष्टी आपल्या समोर यायला सुरुवात होते. पण मग तिथे पुन्हा आपल्याला निरीक्षण करायचं आहे, आजूबाजूचं वातावरण कसं आहे याचा अभ्यास करायचा आहे, ते असे का घडलेले आहेत याचा अभ्यास करायचा आहे. त्यांना आपल्याला त्रास द्यायचा नाहीये किंवा त्यांच्या वागण्याचा आपल्याला त्रास करून घ्यायचा नाहीये. अशा लोकांबरोबर व्यवहार करणं असेल किंवा अशा लोकांसोबत काम करणं असेल हे अत्यंत धोकादायक असू शकतं. आणि म्हणूनच आपल्याला इथे समोरच्या व्यक्तीचा अभ्यास करून त्यांना त्यांच्यामध्ये जास्त न गुंतता त्यांना आपल्यापासून लांब ठेवायचं आहे. काही लोक त्यांचं वागणं आपल्याला वरवर खूप छान वाटत असतं, त्यांच्या सतत सानिध्यात जावंसं आपल्याला वाटत असतं, पण तसं बघायला गेलं तर ते लोक खूप टॉक्सिक असतात. अशा लोकांना प्रत्येक गोष्ट स्वतःच करायची असते, त्यांना कोणतंही काम समोरच्या सोबत वाटून घ्यायचं नसतं, प्रत्येक गोष्टीचं क्रेडिट त्यांना स्वतःलाच हवं असतं. बऱ्याचदा काय झालेलं असतं की हे लोक खूप यशस्वी झालेले असतात, पण काही कालावधीनंतर त्यांचं ते जे यश आहे किंवा त्यांनी जे ते स्वतःचं एक व्यक्तिमत्व तयार केलेलं असतं इतरांच्या नजरेमध्ये, ते थोडंसं डगमगायला सुरुवात होते आणि म्हणून मग हे लोक थोडेसे अस्ताव्यस्त होतात, थोडेसे डिप्रेस्ड होतात आणि मग त्यांच्याकडून ह्या अशा सगळ्या गोष्टी आपोआप घडायला लागतात. मग त्या गोष्टींचा आपल्यावर परिणाम होऊ नये, आपल्या कामावरती परिणाम होऊ नये म्हणून अशा लोकांपासून आपल्याला दूर राहायचं आहे. अशा लोकांच्या वागण्याचा आपल्या कामावर परिणाम होऊ नये म्हणून आपल्याला आपल्या आजूबाजूला वावरणाऱ्या लोकांचे खरे चेहरे ओळखायचे आहेत आणि सावध राहायचं आहे, सतर्क राहायचं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप धन्यवाद, खूप कृतज्ञता. लवकरच भेटते अशाच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आजूबाजूच्या लोकांचा अभ्यास करायला सुरुवात करा.